मला मम्मी काय घेणार आहे? Let's go. आणि सबस्क्राईब करा.
हां, मेन म्हणजे सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आपल्या चॅनलची खरंच खूप ग्रोथ झाली पाहिजे.
मी म्हणली ना तर आता करायचं सबस्क्राईब.
हॅलो, नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त जाऊ दे. तर आता आम्ही निघालो आहोत डीमार्टला. घरातली सगळी कामं आवरलेली आहेत, तर मी पण स्वतःचा आवरून घेतलेला आहे आणि सकाळी लवकर जातोय कारण आज सुट्टी असल्यामुळे खूप सारी गर्दी असणार आहे. तर मला तिथं शूट घेता आलं तर मी घेईल, ते तुम्हाला दाखवेलच आणि घरी आल्यानंतर दाखवते तुम्हाला मी काय काय आणले. तर चला मग आता उशीर न करता आपण पटकन निघूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कुठे चालली ग?
मुन्ना आणि एक सरप्राईज आहे. गेस करा की काय सरप्राईज. तर कमेंटमध्ये लिंकमध्ये असणार आहे की मला मम्मी काय घेणार आहे. Let's go.
कुठे चालली तू?
मॉलला.
तू नसती आली तर चाललं असतं.
तर मी चूज कसं करणार की मला काय घ्यायचंय?
काय नाही घ्यायचं तुला?
मला घ्यायचंय.
काय घ्यायचंय?
एक सरप्राईज.
होय का? बरं.
तर आम्ही खाली आलोय. आम्ही इथं आता खाली आलेलो आहे. तर हे आमचं असं खालचं ग्राउंड आहे. तर इथं पहिली स्केटिंग खेळायची, पण आता गार्डनला झाली स्केटिंग. इथे असे सायकल्स लावलेले आहेत तिथे. तर आता आम्ही आता मॉलला गेल्यावर आम्ही दाखवतो तुम्हाला.
सुट्टीच्या दिवशी गर्दी असते ना?
संडेच्या दिवशी असते.
चल बाळा.
किती छान छान खूप आहे.
काय घेते?
हा, तिथे.
पेन्सिलचे बॉक्स आहे, बुक्स, स्कूलचं सगळं आहे आता, टेन्शन नाही. इकडं सगळं सॉसेस होत आहे का चॉईस? चांगलं घे.
ते ब्लू मोमोज घ्यायचे, कॅटचं
शोध ना मग, खाली असेल ना.
ते मी तुला दाखवलेलं ते पहिले शॉर्ट मध्ये किती त्याच्यासोबत सीझर हे भेटतं. नाही वाटत.
सगळं असतं त्याच्यात, तू फक्त बघ चांगलं. खाली आहे, खाली गर्लचं खाली आहे. पिंक कलरचं घे.
ते कसं आहे बघ का.
पिंक पिंक. होईल का चॉईस? होईल आज. इरेजर किती सुंदर आहे, खूप छान छान आहेत इरेजर. हे बघ श्लोकसाठी.
मला हे आवडलं, मला हे घ्यायचं.
छान आहे डब्बा, बॉटल पण छान आहे.
घेऊ कंपोज.
तुझी इच्छा, तुला पाऊच घ्यायचंय का कंपोस्ट घ्यायचंय, काय वाटतंय तुला?
तू चॉईस कर कंपोज.
मला दोन्ही आवडतं, असं काय नाही.
एक सांग.
अगं तुला काय घ्यायचंय घे ना.
मला ते दोन्ही आवडतं.
बघू पाऊच इकडे दे.
मला हे आवडतं, हे खूप आवडतं.
आ जाम येतो.
मैं न्यूटेला को तो ना नहीं खोल दिया, कभी ना नहीं
व्हीट लोकवन छान आहे हे गहू. आता हे एक पिशवी घ्यायला पाहिजे, नंतर बघूया एक पिशवी लागल्यावरती.
अरे शिक्षण
काय पाहिजे? वेलची कुठे ठेवली बघ बा. वेलची काय करते? तांदळात जाऊन बसती का? हा वेडी. परीला डीमार्टला आलं की असं तांदळामध्ये खेळायला आवडतंय.
लपून ठेवते का? <laughs> कोणाला सापडणार नाही म्हणून. तरी दिसतंय, तरी दिसतंय. तू घेतलं का तुझं सगळं स्कूलचं?
नाही गं, इरेजर घेतलंय, कंपोस्ट राहिलाय, पेन्सिल, पूर्ण डिक्शनरी घ्यायची आता.
हा,
कुठे आहे मम्मी? शोध
डिक्शनरीच्या आपलं पेन्सिलच्या त्या ह्याच्या शॉपला ह्याला जाऊ ना, सेक्शनला जाऊ ना आपण.
चल ना. हे बघ मी कुठे लपवलं, शोध कुठे लपवलं मी.
थांब ना, बाकीचं घेऊन होतंय ना
इथे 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 इथं.
आता. ठीक आहे, इथे लपवलंय तू, इथे लपवलं इथं.
हे.
हा
तर आता आम्ही हे सगळं झालं तर आम्ही आता कंपोस्ट सेक्शनला जाणार आहे. तर तिथं मला छानशी कंपोस्ट भेटले, ज्यूस झाला, तर त्याच्यानंतर पूर्ण डिक्शनरी घेणार आहे.
बर चला.
म्हणजे म्हणलं तर कंपोस्ट मध्ये डिक्शनरी असते, पण काय काय कंपोस्ट मध्ये डिक्शनरी नसते, तर मी सेपरेट डिक्शनरी घेणार आहे.
हा असं ठीक आहे. इकडे इकडं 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 जाऊया.
कधीतरी तरी दे ना.
काय घ्यायचंय?
असलंच आवडतं
हे असलं <clears throat> frozen item चांगले नसतात परी खायला.
कधीतरी.
नको, असलं नाही खायचं. आपण दुसरं घेऊ ना तुला. काय घ्यायचंय तुला?
आमच्या इकडे डॉगी आलं ना तर डॉगीचं हे घ्यायचे.
हम्म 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 तो दुसरा घेऊया आपण. घेतली ना आता बॉटल कंपोस्ट? ओके, खुश. काय घेते या कंपोस्ट? ते नको बाळा, आपण तिकडे बघणार आहे ना. हे सगळं छोट्या मुलींचं सेक्शन आहे. सगळी इथं ॲक्सेसरीज आहे
मम्मी तू कितीचा बेट दे ना मला 2 मिनिटं.
आणि इकडं स्कूलचे साहित्य आहे सगळं. हां,
कितीचा बेट? तर आमची शॉपिंग झालेली आहे. तर आम्ही इथे बिल करायला आलोय आणि अजून आम्ही काहीतरी घेणार आहे. काय असेल गेस करा. 1 2 3. ओके, काय मग? तर मला घेणार आहे चॉकलेट आईस्क्रीम. तर मला घेणार आहे चॉकलेट आईस्क्रीम. तर आता हे बिल झालं, बाहेर जाऊन आम्ही चॉकलेट आईस्क्रीम खाणार आहे. तर हे बघा तुम्ही बिल करताय, बॉटल, टिफिन सगळं पिंकूच आहे. आणि तर आता आम्ही बाहेर गेलो की तुम्हाला दाखवतो.
तर आम्ही बाहेर आलोय, तर तुम्ही बघू शकता इथं तर तुम्ही बघू शकता इथं की आम्ही आता आईस्क्रीम घेतली, मम्मीची ही माझी पटपट संपली हा. तर आम्ही आईस्क्रीम खाल्ल्याच्या नंतर आम्ही बाहेर जाणार आहे. तर
आत्ताच आले डीमार्टमध्ये जाऊन आणि आल्यानंतर फ्रेश झाले, थोडा वेळ बसले, जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर आता मी काय काय सामान आणले किंवा काय काय साहित्य आणले ते सगळं मी काढते आणि व्यवस्थित जिथल्या तिथं जागेवर ठेवते. तर परीचं स्कूल आता चालू होईल 2 दिवसामध्ये, तिच्यासाठी पण मी काय काय साहित्य आणले ते नक्की दाखवते मी तुम्हाला. तर चला मग आजचा आपला हा पूर्ण ब्लॉग फक्त डीमार्टवरतीच असणार आहे, डीमार्टची खरेदी. तर चला पाहूया. तर आता सगळा किराणा मी काढलेला आहे पिशवीमधून बाहेर. आता हे सगळं व्यवस्थित ठेवते आणि मी तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे. तर आता मी काय काय आणले ते मी तुम्हाला दाखवते. तांदूळ तर काय सगळेजण घेतातच, तांदूळ घेतले मी आणि 2 प्रकारचे, एक बिर्याणी राईस आहे, हा बिर्याणी आहे आणि हा आपला रोजचा डाळ भात करण्यासाठी हे लागतंच डेलीचं. जेवढं फक्त जे गरजेच्या वस्तू आहेत ना तेवढ्याच वस्तू मी घेऊन आलेल्या आहे, जास्त वस्तू काय मी आणलेल्या नाही आहेत. कारण ना घरामध्ये बाकीचं सगळं साहित्य शिल्लक होतं, फक्त जे जे संपलेलं होतं तेवढंच फक्त मी आणले, ते मी तुम्हाला दाखवते. उडीद डाळ, कारण परीला आज मला काय झाले मी <laughs> लय बोबडं बोलती, परीला उडीद वडे खूप आवडतात म्हणून. तर ह्याच्यामध्ये साखर काय जास्त खात नाही, त्याच्यामुळे साखर थोडीच भरली. मटकी, शाबू, नारळ आणि कडधान्य जास्त करते मी, कारण कडधान्य बरे पडतात भाजीला काय नसलं की, त्याच्यामुळे चवळी आणि हुलगे भरलेले आहेत. हुलगे मला खूप आवडतात त्यामुळे हुलगे भरले. ते सगळं दे का बाळा इकडं, तरी घे इकडं. तर सोयाबीन, सोया चंक्स हे छोट्या साईजचेच भरलेत मी, जास्त मोठ्या साईजचे नाही भरले, मी छोट्या साईजचेच घेते हे. तर हे भरलेत मी. आणि त्यानंतर हळद संपली होती म्हणून मग हळद आणली आहे. चक्री फूल आणले. चक्री फूल खूप खूप महाग आहे, मला वाटलं नव्हतं इतकं महाग असेल, पण खूपच महाग आहे. एवढं एवढंसं पाकेट किती महाग आहे. दालचिनी काही जास्त एवढी महाग नाही, त्यामुळे दालचिनी घेतली. जिरी पण खूप महाग आहे, जिरी मी जपून वापरते, तर जिरी पण खूप महाग आहे. वेलची आणली, वेलची कशाला पण लागते आपल्याला, काही जरी रेसिपी बनवली तरी लागतं, त्यामुळे वेलची एक आणली. तेल पॅकेट ऑलरेडी घरामध्ये शिल्लक आहे, त्याच्यामुळे फक्त एकच तेल पॅकेट भरले मी, जास्त नाही भरलं. पोहे थोडेसे भरलेले आहेत.
हे मायोनीज सॉस आणले कारण हे परीला आवडतं. काही जर नसलं नाश्त्याला बनवायला तर हे ब्रेडबरोबर लावून दिलं किंवा मग सँडविच केलं ना तर तिला आवडतं, म्हणून मग मी मायोनीज सॉस आणले. टोस्ट आणली ही रशची, इथे दिसतंय का? ही माझी फेवरेट आहे, मला आवडते ही. आणि अगरबत्ती एकावर एक फ्री होती आणि दरवेळेस मी डीमार्टमधूनच आणते, मला बरं पडतं, म्हणजे मला आवडतात तिथल्या आणि स्मेल पण छान वाटतोय. एक आणली केसर चंदन आणि दुसरी आणली ही कपूर लोबान. तर ह्या दोन आणलेल्या आहेत एका किमतीमध्ये दोन, म्हणजे एकावर एक फ्री. तर असे दोन आणलेत. आता भरपूर दिवस काय टेन्शन नाही. हे तर काय तुम्हाला माहितीच आहे. हे परीसाठी, परी हे कधी घेतलं काय माहिती परीनी, परीसाठी ग्लास घेतलाय. हे इरेझर तिला आवडले म्हणून इरेझर घेतलेत. आणि टिफिन घेतलाय, टिफिन खराब झाला होता तिचा म्हणून मग मी टिफिन घेतलाय तिला. बॉटल पण घेतली आहे. दोन टिफिन आहेत, दोन बॉटल आहेत. हा एक टिफिन आहे पिंक कलरचा, ही एक बॉटल आहे. आणि ते दे ना इकडं, सगळं देते इकडे दे. आणि परीसाठी रेनकोट घेतलाय. पॅन्टची काही इतकी जास्त आवश्यकता वाटली नाही मला, कारण आहे ना तिचा ड्रेस म्हणजे नी लेनच्या खाली आहे आणि त्याच्यामुळे पॅन्टची एवढी जास्त काय आवश्यकता नाही वाटली, म्हणून मग मी फक्त वरचा हा टॉप घेतला आहे तिला, म्हणजे शर्ट घेतला आहे पावसाचा, छान आहे. त्याला काय बोलतात, रेनकोट.
रेनकोट.
आणि ही फरमाईश होती आज मॅडमची, कंपास. तिला एक कंपास घेतले. छान आहे का नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये, तुम्हाला आवडलं का? मस्त आहे, मला तर आवडलं. ह्याच्यात शॉर्पनरचं पण आहे, प्लस ह्याच्यात इरेझर आहे, इथे छोटा कप्पा आहे इरेझर, मोठा इरेझर ठेवण्यासाठी. इरेझर भेटलाय का ह्याच्यात?
नाही गो, मी ठेवलंय.
पहिला होता ना आपला. आणि किती घाई गडबड असते ना मुलांना, हे पाहू शकताय तुम्ही कसं लगेच भरून ठेवलंय. एवढ्या शॉर्पनरची आवश्यकता आहे का मला एवढं सांगा.
हो.
आमच्या वेळेस आम्ही एकच शॉर्पनर वापरायचो, आता चार चार शॉर्पनर लागतात, प्लस कंपासमधलं सुद्धा एक शॉर्पनर.
आणि बाकी काय नाही, मग देवाचा रुमाल खराब झाला होता त्याच्यामुळे हा एक आणला, आणि बाकी काही आणलेलं नाही. आणि परीचं सँडल खराब झालेलं तेवढं एक सँडल आणलं. एवढीच शॉपिंग केली आम्ही, जास्त काही शॉपिंग केलेली नाही आहे. हे परीला सँडल घेतले, खूप दिवस झालं तिचं चाललं होतं सँडल घ्यायचं सँडल घ्यायचं, तिला सँडलच नव्हता, मम्मीने सँडल घातला होता तिला, तो आता खूप खराब झाला म्हणून मग हा घेतला. तर कशी वाटली शॉपिंग नक्की सांगा मला. आणि आता हे सगळं आणताना किंवा डीमार्टमधून भरताना आपण खूप गोष्टी अशा पटपट पटपट टाकतो ट्रॉलीमध्ये आणि घेऊन पण येतो. जेव्हा हातभर बिल येतं ना त्यावेळेस खूप खूप टेन्शन येतं, आणि जेव्हा घरी येतो ना आपण त्यावेळेस सगळं व्यवस्थित लावायचं म्हटलं ना अजूनच जास्त टेन्शन येतं. तर आता हे सगळं मी व्यवस्थित ठेवते. आणि गहू आणले, हे लोकवनचे गहू आम्ही खातो आणि मला हेच आवडतात कारण ह्याची चपाती ना खूप छान होते. भरपूर जण मला वाटते हेच गहू वापरत असतील कारण खूप छान चपात्या होत्या त्याच्यामुळे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची राहिली, बेल्ट बघू. तर हा एक बेल्ट आणलाय परीला, तर मी लावून दाखवू का? नाही लावत, मला नाही बसत. तर हा एक बेल्ट बघू बघू नीट दाखवू दे. तर हा मिकीचा म्हणजे कॅटचा बेल्ट आणलाय.
कॅट किती कॅट किती?
आणि कशी वाटली तुम्हाला सगळी खरेदी? Dmart shopping केलेली आहे आज. आज पूर्ण ब्लॉग आपला हा Dmart शॉपिंगवरतीच होता. आणि तुम्हाला आवडली का नक्की सांगा. आणि आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. अजून तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे ब्लॉग्स बघायला आवडतील नक्की सांगा मला, तशा प्रकारचे व्हिडिओ नक्की घेऊन येत जाईल. तुम्हाला रेसिपीज आवडत असतील तर नक्की सांगा, किंवा स्किन केअर, मेकअप कोणत्याही विषयावरती तुम्ही मला कमेंट्स करू शकता, तसा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर चला भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय. आणि सबस्क्राईब करा.
हां, मेन म्हणजे सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
<laughs>
आपल्या चॅनलची खरंच खूप ग्रोथ झाली पाहिजे.
मी म्हणली ना तर आता करायचं सबस्क्राईब. <laughs>
चला बाय बाय.